नमस्कार, मी Jay Kisan Green India Technology कंपनीकडनं आलो आहे, दीपक पाटील.
नमस्कार. हो.
आता तुम्ही आपलं जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर वापरलेलं आहे, तर जवळजवळ आता किती एकरासाठी वापरलेलं होतं आपण खरड छाटणीला?
हो. या आपण डाळिंब पकडून अं, चार एकरा करता.
चार एकरासाठी ना?
हो.
तर हे आपलं बायोलॉजिकल फर्टिलायझर जे खरड छाटणीपासून तर गोड छाटणीपर्यंत वापरलेलं आहे आणि आजची ही जी क्वालिटी आहे बघू शकताय तुम्ही, ही जी घडाची क्वालिटी आहे आणि हा जो काळीचा प्लॉट आहे हा आज पूर्ण शंभर टक्का सक्सेस झालेला आहे आणि आज हार्वेस्टिंगसाठी जे व्यापारी होते ते आलेले होते.
हम्म. हो. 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 हो.
तर आम्ही आज माल टाकण्यासाठी आलेले असता
हम्म.
तर आज प्लॉट बघायला आलो तर एकदम चांगल्या क्वालिटीचा प्लॉट आहे आणि साखर पण चांगली उतरलेली आहे.
हो.
तर तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बांधवांना या खताच्या रिपोर्टच्या बाबतीत आणि तुम्ही डाळिंबापासून तर
अं, या रासायनिक, आम्ही रासायनिकचा वापर एकदम बंद करून शंभर टक्के आता ऑर्गॅनिक यांच्यावालीच अं, जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचेच खतं वापरतोय.
बरोबर.
जवळजवळ दोन वर्षापासून वापरतोय आम्ही. आमचे रौंद्याला पाहुणे असल्यामुळं तिकडनं आम्हाला त्यांनी कांद्याला खतं सुचवल्यामुळं आम्ही ते डोस वापरायला लागलो.
बरोबर हां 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 हां
आम्हाला कांद्याला पण रिझल्ट दिसायला लागले. आम्ही नंतर मकेला वापरलं, नंतर डाळिंबाला वापरलं. आता ह्या काळी व्हरायटीच्या प्लॉटला आपण खरड छाटणीच्या वेळेसच हा डोस टाकलेला होता.
बरोबर.
त्याच्यामुळे झाडामध्ये पूर्णपैकी स्टोरेज तयार होऊन इतक्या मोठ्या प्रमाणात हा माल माल मिळालेला आहे.
हां हां
साईज पण साईज पण चांगली आहे.
तर बघू शकता तुम्ही साईज वगैरे चांगली झालेली आहे. तर याच्या अगोदर तुम्हाला ही जी क्वालिटी मिळालेली आहे, हे जे बोनोमिल पावडर वापरलेलं आहे आपलं, तुम्ही नीम पावडर वापरलेलं आहे, बायो फर्टिलायझर वापरलेले आहे, बॅक्टेरिया किट वापरलेले आहे, तर तुम्हाला रिपोर्ट कसे वाटले बायोलॉजिकल?
पानांची ग्रीनरी पण आहे. हो. हो. चांगले रिपोर्ट आले.
तर शंभर टक्का रिपोर्ट आलेले आहेत आणि
बोनमिल बोनमिलमधून त्याला कॅल्शियम पण मिळालं. अं, नंतर four G six G plus असे जे
इतर बाकीचे बागायतदारांच्या तुलनेत तुमच्या भागात काय बदल वाटतो तुम्हाला?
अं, पानं शेवटपर्यंत टिकले, हिरवेगारपणा राहिला पानांना, त्याच्यामुळे क्वालिटी पण चांगली झाली.
हां हां तर बघू शकता हे शेतकरी बंधूचा आज प्रतिक्रिया आणि हा लाईव्ह प्लॉटवर आहे जगू जवळजवळ आणि खर्चातही बचत झालेली आहे.
स्टोरेज स्टोरेज चांगलं राहिलं झाडाला. इतर खर्च कमी आला परत इतर खताचा.
त्यांनी जे रासायनिक खते ते कमी प्रमाणात वापरून आणि चांगल्या प्रकारची शेती केलेली आहे आणि हा त्यांचा प्लॉट आलेला आहे आता हार्वेस्टिंगला.
हो, नमस्कार.
तर धन्यवाद.